Tahawwur Rana प्रकरणामध्ये मोठा अपडेट आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि भारताचा शत्रू तहव्वूर राणाला घेऊन NIA पथक दुपारनंतर दिल्लीमध्ये दाखल होणार आहे. राणाच्या प्रत्यार्पणाची याचिका अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर राणाचा ताबा घेण्यासाठी NIA आणि वरिष्ठ वकिलांचं विशेष पथक अमेरिकेत दाखल झालं आणि त्यानंतर त्याच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू झाली. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सोमेश, आज पहाटे तहव्वूर राणाला भारतात आणलं जाईल असं वाटत होतं, परंतु दुपारनंतर त्याला आणणार हा नवीन अपडेट आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच पूर्वी आता आपण NIAच्या मुख्यालयाजवळ उभे आहोत, जिथे तहव्वूर राणाला आणलं जाणार आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर NIAच्या मुख्यालयाजवळ पूर्णपणे जो बाहेरचा रस्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि या NIA मुख्यालयात तहव्वूर राणाला आणल्यानंतर त्याची कोठडी घेतली जाणार आहे. आता तहव्वूर राणाला आणणारं विमान, त्याला जे घेऊन येणारे अधिकारी आहेत, या सगळ्या विषयीची माहिती अत्यंत गोपनीय ठेवली असून याबाबतीत प्रचंड गुप्तता पाळली जाते. त्यामुळे तहव्वूर राणाला पालम एअरपोर्ट, जिथे जे इंडियन एअरफोर्सचं विमानतळ आहे, त्या विमानतळावर तहव्वूर राणाला आणलं जाणार आहे, जिथे सर्वसामान्य विमानांना सुद्धा प्रवेश नसतो. त्यामुळे तहव्वूर राणा नेमका किती वाजता पोहोचेल किंवा तो कोणत्या विमानाने पोहोचला असेल या संदर्भात कमालीची गुप्तता पाळली जाते. एकंदरीत सर्व स्ट्रॅटेजिक पुढच्या सगळ्या हालचालींनुसार आणि त्यांनी ठरवलेल्या रणनीतीप्रमाणे, तपास यंत्रणांनी ठरवलेल्या सर्व रणनीतीप्रमाणे तहव्वूर राणाला किती वाजता कोर्टासमोर हजर करायचं, त्याला किती वाजता भारतामध्ये आल्याचं दाखवायचं, त्याची अटक किती वाजता दाखवायची, या सगळ्या गोष्टी निश्चित केल्या जात आहेत आणि त्यानुसार तहव्वूर राणाच्या बाबतीतली प्रत्येक बातमी किंवा माहिती ही अधिकृतपणे समोर येणार आहे. आतापर्यंत तहव्वूर राणाला एक विशेष विमान दिल्लीकडे घेऊन येते इतकंच समजतंय. तहव्वूर राणाला एअरफोर्सच्या विमानाने आणलं जाणार होतं असंही म्हटलं जात होतं, परंतु या सगळ्याच तहव्वूर राणाच्या प्रवासाच्या बाबतीत सुरक्षितता, आंतरराष्ट्रीय कायदा, आपली भारताचा आणि अमेरिकेचा प्रत्यार्पणासंदर्भातला करार आणि एकंदरीत तपास प्रक्रिया आणि आपल्याला आवश्यक असलेली माहिती आणि भविष्यात काय करायचं याविषयीची रणनीती, या सगळ्या गोष्टींचा विचार करून अत्यंत संवेदनशीलपणे तहव्वूर राणाच्या बाबतीतील माहिती किंवा या सर्व प्रक्रिया या अधिकृतपणे जाहीर केल्या जाणार आहेत.
नक्कीच सोमेश, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये पूर्वतयारी जी आहे ती तांत्रिक पातळीवरती, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय प्रत्यार्पणाच्या पातळीवरती आणि सुरक्षिततेच्या पातळीवरनं सरकारकडनं प्रचंड योग्य पद्धतीने केली गेलेली आहे.
त्यामुळे
धन्यवाद आपण दिलेल्या या संपूर्ण अपडेटबद्दल.